राष्ट्रवादीच्या नेत्यानेच माफी मागितली आहे. अमोल मिटकरी यांनी आता आधी एक पोस्ट केली होती आणि त्यानंतर चौकशीची मागणी केली होती. आता ती पोस्ट डिलीट करत त्यांनी माफीही मागितलेली आहे. मिटकरी यांनी आधी ट्विट केलं की त्यांनी अंजना कृष्णाच्या शैक्षणिक आणि जात प्रमाणपत्राची माहिती UPSC कडून मागितली होती. त्यानंतर आता वाद आणखी चिघळला आणि त्याच नंतर मिटकरी यांनी पहिली पोस्ट डिलीट करत दुसरी पोस्ट टाकली आहे. यामध्ये त्यांनी ही माझ्या पक्षाची भूमिका नाहीये, हे माझं वैयक्तिक मत आहे असं म्हटलंय. सोलापूर घटनेसंदर्भात केलेलं ट्विट मी मागे घेत आहे आणि माफी मागत आहे असंही मिटकरींनी म्हटलंय.
कृष्णा ज्या महिला IPS अधिकारी आहेत त्यांच्या कागदपत्रांना तपासण्याचं पत्र मी केंद्रीय लोकसेवा आयोगाला दिलं होतं. अर्थातच मी कोणाच्या कागदपत्रांची तपासणी करण्याचं पत्र द्यावं तो माझा वैयक्तिक विधिमंडळाचा अधिकार आहे. मी विद्यमान विधिमंडळाचा सदस्य आहे. त्या पत्रामध्ये त्या महिलेचा कुठेही अवमान करणं किंवा अवमान केला असेल असं कोणीतरी सिद्ध करून दाखवावं. मी फक्त एवढंच माझा म्हणण्याचा अर्थ होता की आपण या राज्यात काम करत असताना, एका पदावर असताना जर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे तुम्हाला माहीत नसतील तर तुमचं काउन्सिलिंग नेमकं झालं की नाही, म्हणून जात पडताळ प्रमाणपत्रापासून सगळ्याच डॉक्युमेंटची केंद्रीय लोक